बाळापूर तालुक्यातील 10वी व 12वीच्या 90 गुणवंत विद्यार्थ्यांचा काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांनी केला सत्कार. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने राबविला स्तुत्य उपक्रम. बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बाळापूर तालुक्यातील 10वी आणि 12वीच्या 90 गुणवंत विद्यार्थ्यांचा अकोला नाका बाळापूर येथील सभागृहात शनिवारी दिनांक 31 मे रोजी सकाळी 11 वाजता काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांच्या हस्ते शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक मोहम्मद अक्रम शेख इमाम होते. कार्यक्रमाला काँग्रेस नेते डॉक्टर फैयाज अन्सारी, ज्येष्ठ काँग्रेस नगरसेवक आणि बाळापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष मोहम्मद जमीर उर्फ जम्मू सेठ, माजी काँग्रेस शेतकरी नेते रवींद्र लांडे, दीपक पोहरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन बाळापूर तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सत्यनारायण घाटोळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन करताना आपल्या प्रास्ताविक भाषणात सांगितले की, हे 10वे वर्ष आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही दरवर्षी बाळापूर तालुका सर्व 10वी आणि 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत आलो आहोत आणि त्यांना यापुढेही प्रोत्साहन देत राहू. बाळापूर काँग्रेस नेहमी विद्यार्थ्याच्या पुढील अभ्यासासाठी त्यांच्या मागे उभी राहील. नगरपालिका बाळापूरचे माजी नगराध्यक्ष मोहम्मद जमीर उर्फ जम्मू सेठ यांनी गुणवंत विद्यार्थ्याचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहम्मद अक्रम, ज्येष्ठ नगरसेवक यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांना यांचा उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि सर्व मुलांना प्रोत्साहन दिले. शेतकरी काँग्रेस नेते रवींद्र लांडे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते आणि राज्य शिक्षण मंडळ पुणे माजी सदस्य प्रकाश तायडे यांनी सर्व मुलांना शील्ड आणि फुले देऊन सन्मानित केले. काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांसह पालकांचे अभिनंदन केले आणि मुलांना शिक्षणाबद्दल अधिक माहिती दिली. त्यांनी त्यांच्या करिअर आणि भविष्याच्या बाबतीत सतर्क राहून त्यांचे शिक्षण सुरू ठेवावे आणि त्यांचे जीवन उज्ज्वल करावे. गावातील बहुजन समाजातील मुलांसाठी शिक्षण अनिवार्य आहे आणि ही आपली संपत्ती आहे. म्हणून 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांनी चांगले महाविद्यालय निवडून प्रवेश घ्यावा आणि ज्या विद्यार्थ्यांनी 10वी उत्तीर्ण होऊन गुणवंत यादीत स्थान मिळवले आहे त्यांनीही 11वी 12वीच्या परीक्षा प्रवेश घ्यावा आणि त्यांचा पुढील शिक्षणासाठी जिथे जिथे मदतीची आवश्यकता असेल तेथे काँग्रेस पक्ष आणि प्रकाश तायडे नेहमी त्यांच्यासोबत आहेत. प्रवेश प्रक्रियेपासून ते शिक्षणापर्यंत काँग्रेस पक्षाकडून त्यांना ज्या काही सुविधा देता येतील त्या पुरवल्या जातील, असे आश्वासन त्यांनी विद्यार्थ्यांना दिले. कार्यक्रमाचे आयोजन भूषण रहाणे यांनी केले आणि आभार प्रदर्शन नगरसेवक बाळापूर मुशीर उल हक यांनी केले. कार्यक्रम यशस्वीसाठी रईस अहमद, वसीमभाई, सुरेश बाबुळे, दिलीप पाटील, राहुल राऊत, गजानन राऊत, गोपाल शेंडे, स्वप्नील बोळे यांनी, सुरेश किरतकर यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बाळापूर शहरातील, तालुक्यातील असंख्य गुणवंत विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.